आपण सार बनवणार आहे, त्यासाठी आपण खोबरं भाजून घेऊया. पहिलं मी थोडं तेल टाकलंय आणि तेलात खोबरं टाकलंय. खोबरं आपण छान भाजून घेऊ. खोबरं छान भाजले, आपण काढून घेऊ. तेल थोडंसं आहे ना, त्यामध्ये कांदा घेऊ टाकून आणि कांदा पण आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा इथं छान परतून झालाय, त्यामध्ये आपण लसूण टाकलाय आणि लसूण टाकल्यावर फक्त एक मिनिटासाठीच परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद करू आणि आता हा मसाला सगळा थंड झाला की मिक्सरला बारीक करून घेऊया. भाजलेला मसाला थंड झालाय आपला, मिक्सरच्या भांड्यात घेऊ. त्यामध्ये कोथिंबीर आणि आलं, तर मिक्सरला एकदम बारीक वाटून घेऊया. आता आपण सार बनवणार आहे. तेल तापले, त्याच्यामध्ये खोबरं आणि लसूण ठेचून घेतलाय. खोबरं आणि लसूण जरा आपण परतून घेऊया. मीडियम गॅसवर परततोय, तर गॅस बारीक करू आणि त्यामध्ये मसाले टाकूया. मी एक चमचा मसाला टाकते, हा मी घरी केलेला मसाला आहे. त्यानंतर धनिया पावडर एक चमचा आणि थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर. आता एक छान परतून घेऊ. बारीक गॅसवरच परतून घ्यायचं. ते इथं वाटण केलेलं आहे आपण, ते टाकूया. मसाला आपण छान परतून घेऊया. इथे बघा आपला मसाला परतून झालाय. आता त्यामध्ये आपण डाळीचं पाणी काढले ना, ते ओतून घेऊ. पाणी ओतलं ना की मिक्स करून घ्यायचं आणि ते आपण गरम पाणी ओततोय. आता तुम्हाला किती पातळ लागतं ना त्याप्रमाणे तुम्ही गरम पाणी ओता. सार ना पा थोडासा पातळ ठेवायचा, थंड झाला ना की तो घट्ट होतो. आपण जे डाळीचं पाणी ओततो ना त्याने सार घट्ट होतो. शक्यतो पातळच ठेवायचा. चवीनुसार मीठ. आपण याला आता बारीक गॅसवर उकळी येऊन देऊ. आपल्या साराला उकळी आली आहे. आता त्यामध्ये आपण उरलेली कोथिंबीर टाकू. गॅस बंद करू.